भाग्याचं खरं रहस्य. एकदा एक गरीब भक्त स्वामी समर्थांकडे आला. त्याच्या चेहऱ्यावर निराशा होती. तो म्हणाला, “स्वामी, माझं भाग्यच खराब आहे. कितीही कष्ट केले तरी यश मिळत नाही.” स्वामी समर्थ शांतपणे हसले. माती उचलून भक्ताच्या हातात ठेवली आणि म्हणाले, “ही माती काय आहे?” भक्त म्हणाला, “माती आहे, स्वामी.” स्वामी म्हणाले, “हीच माती जेव्हा मेहनतीच्या घामाने भिजते, तेव्हा सोनं पिकवतं.” भक्त स्तब्ध झाला. स्वामी पुढे म्हणाले, “भाग्य जन्माने मिळत नाही, ते श्रद्धा, संयम आणि सत्कर्मांनी घडतं.” भक्त म्हणाला, “पण काही लोकांना सगळं सहज मिळतं.” स्वामी समर्थ म्हणाले, “तुला दिसतं ते यश, पण त्यामागचं संघर्षाचं ओझं दिसत नाही.” क्षणभर थांबून स्वामी म्हणाले, “जे देवावर विश्वास ठेवून प्रयत्न करतो, त्याचं भाग्य स्वतः देव लिहितो.” भक्ताच्या डोळ्यात आशा चमकली. शेवटी स्वामी म्हणाले, “आज कष्ट कर, उद्या भाग्य तुझ्या पायाशी येईल.” भक्त नतमस्तक झाला. त्याला कळलं, भाग्य बदलायचं असेल तर आधी स्वतः बदलावं लागतं. स्वामी समर्थ सदा सहाय.